जामखेड नगर परिषदेने जो विकास आराखडा तयार केलेला आहे तो जामखेड येथील व्यापारी, नागरिक व विविध संघटनांना मान्य नसून याबाबत जामखेड तहसील कार्यालयासमोर आज त्यांनी धरणे आंदोलन व लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे. तसेच जर याची आज दखल घेतली नाही तर या धरणे आंदोलनाचा व लाक्षणिक उपोषणाचा प्रशासनाने गांभीर्याने विचार केला नाही व यातून मार्ग काढला नाही तर उद्या मंगळवार दिनांक 27 रोजी जामखेड शहर बंद ठेवण्याचा इशारा ग्रामस्थ व व्यापाऱ्यांनी दिला आहे. पाहुयात याबाबत शहरातील व्यापारी व ग्रामस्थ काय म्हणतायत ते.
संपूर्ण जामखेडकरांवर लादलेला आहे, त्याचा प्रथमतः मी एकच जाहीर निषेध करतो. या ठिकाणी सीओच्या मनमानी कारभारामुळं आजचा हा आराखडा हे जामखेडवर लादत आहे. नवीन नगर परिषद आणि ज्या ठिकाणी माझ्या शेतामध्ये आरक्षण टाकलं त्या ठिकाणी फक्त 200 मीटरचं अंतर आहे आणि नवीन नगर परिषदचा टाउन हॉल त्या ठिकाणी असताना, त्या ठिकाणी नाना नानी पार्क असताना माझ्या पूर्ण जमिनीवर या सीओनी मनमानी कारभार पद्धतीने आरक्षण टाकलं, याचा मी जाहीर निषेध करतो.
या आंदोलनामध्ये आपण पाहतच असाल, जामखेड शहरातील जवळपास सर्वांनीच खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. याचा अर्थ एकच आहे का जो विकास आराखडा 2018 साली बनवण्यात सुरुवात झाली तर तो वेळेत न बनवल्यामुळं 4 ते 5 वर्ष तो उशिरा बनवण्यात आला. तर ह्या कालावधीमध्ये जो काही चुकीचं काम झालेलं आहे, जे अन्यायकारक काम झालेलं आहे, जवळपास यामध्ये 1500 ते 2000 घर जामखेड शहरामध्ये बाधित होत आहे. बऱ्याचशा गोरगरीब जनतेच्या चुकीच्या जागेमध्ये आरक्षण पडलेलं आहे. तर ह्या सगळ्या अन्यायाविरोधात आम्ही आज 26 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजल्यापासून आमचे ज्येष्ठ नेते व बचाव समितीचे अध्यक्ष माननीय आबा मधुकर आबा राळेभात यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहे. तर आम्हाला प्रशासनाला एकच विनंती आहे का हा विकास आराखडा रद्द करावा किंवा यामध्ये दुरुस्ती करावी, यासाठी आम्ही प्रशासनाला आज या ठिकाणी विनंती करत आहे. तरी आपण याची दखल घ्यावी, वरिष्ठांना कळवावं व त्वरित यावर ॲक्शन घेऊन आज जर या आमच्या उपोषणाला त्यांनी जर प्रतिसाद नाही दिला तर उद्या आम्ही जामखेड बंद, जामखेड तालुका संपूर्णपणे बंद ह्याची आम्ही हाक दिलेली आहे व ते थांबवण्यासाठी आपण आजच याची दखल घ्यावी व आमच्या सर्व जामखेडकरांना न्याय द्यावा, मी या ठिकाणी विनंती करतो.
2-3 महिन्या अगोदर आम्ही DP प्लॅनच्या विरोधात आम्ही निवेदन दिलं सीओ साहेबाकडे.
परंतु सीओ साहेबांनी काय दखल घेतली नाही, काय नाही, काय नाही. आम्हाला परत ते अर्ज दिला, ते काय आम्हाला कळवलं नाही की तुम्ही अर्ज दिला त्याच्यावर आम्ही काय केलं काय नाही. तर इथून पुढं उपोषणला आज बसले काय, उद्या तर आपण रस्त्यावर उतरू आणि नगर परिषद एखाद्या वेळेस बंद करायचा टाइम आला त्याला बंद ठेवू आपण. काय करायचं आपल्या यांचं काम चालू असल्यावर असल्या उद्रेकपणा करणार असन, मनमानीशाही करणार असन, दडपशाही करणार असन, त्यांच्या विरोधात आपण ते बंद करून टाकू आपण सगळ्या गोष्टी. असं वाटतं कधी कधी ग्रामपंचायत आपली बरी होती, नगर परिषदला 10 वर्ष झाली येऊन तर काय काय प्लॅनिंग आहे त्यांचं, काय आहे, काय आपल्याला काय कळायला मार्ग नाही. ग्रामपंचायतचं जे काम होतं तेच काम आज बी तेच चालू आहे त्या पद्धतीने. असं वाटतं कधी कधी ग्रामपंचायत असलेली बरी होती ती. तर आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत आणि एवढं बोलून मी माझी.
आणि अधिकाऱ्यांनी कसलाही विचार न करता लोकप्रतिनिधीला, त्यानंतर सर्वसामान्याची तक्रार, सर्वांची तक्रार असताना सुद्धा कुठं दखल घेतली नाही आणि कोणाला विश्वासात घेतलं नाही. आरक्षण जे टाकलं आहे तर अतिशय चुकीचं पद्धतीने टाकलंय आणि जिथं पाहिजे तिथं नाही. आणि जनशक्ती पक्ष जामखेड तालुका आम्ही सर्व पाठिंबा देत आहे आणि उद्या बंदला आमचा सुद्धा पाठिंबा राहील आणि आम्ही त्यांच्या आंदोलनाला आम्ही सहभागी होऊन अशा लोकहिताच्या प्रश्नाला आबा हे रस्त्यावर उतरत आहे, तर त्यांचं मी खूप आभार मानतो. आबा, लोकांच्या प्रश्नासाठी तुम्ही रस्त्यावर उतरल्यावर नक्कीच सर्व जनता तुमच्या पाठीशी राहील आणि आम्ही प्रहार सुद्धा अशा चांगल्या कामाला नक्कीच आम्ही साथ देऊ, एवढं बोलून.
प्रारूप आराखडा जो नगरपालिकेने तयार केलेला आहे, नगर रचना विभागाने तयार केलेला आहे, तो आम्हाला मान्य नसल्यामुळे आम्ही या आराखड्याच्या विरोधात जामखेड तालुक्यातील आणि जे बाधित लोक आहेत जामखेड शहरातील त्यांना एकत्र करून या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. खरं तर कुठल्याही प्रकारचे लोकप्रतिनिधी नसताना नगरपालिकेच्या प्रशासकाने आणि नगरपालिकेच्या सीओने हा आराखडा तयार करून घेतला. लोकप्रतिनिधीशी कसल्याही प्रकारची चर्चा केली नाही आणि हा आराखडा तयार केला. त्यामध्ये बऱ्याचशा लोकांवरती अन्याय होताना दिसत आहे. नको त्या ठिकाणी वेगवेगळे रिझर्वेशन टाकलेले आहेत, नको त्या ठिकाणी रस्ते मोठे केलेले आहेत की ज्याच्यामुळं प्रत्येक सामान्य माणसाला त्याची झळ पोचते. आणि म्हणून एक तालुका सामान्य माणसाचा आहे, गोरगरिबाचा तालुका आहे, त्यांना झळ पोचू नये, त्यांच्या मालमत्तेचा विचार व्हावा यासाठी. आणि जामखेड शहर भकास न होता विकसित व्हावं यासाठी चांगल्या प्रकारचा प्रारूप आराखडा तयार करा या मागणीपोटी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन घेतलेलं आहे. जो प्रारूप आराखडा आता तयार आहे तो आराखडा आम्हा कुणालाही मान्य नसल्यामुळं आम्ही सर्वजण या आराखड्याला विरोध करतोय आणि शासन आमच्या या विरोधाचा विचार करेन आणि निश्चित हा आराखडा बदलेन अशी अपेक्षा व्यक्त करतो.